माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सत्ता आणि पैसा कोणालाही मित्र किंवा शत्रू बनवण्याची ताकद ठेवतात. जिवलग मित्र, रक्ताचे भाऊ पैशांवरून भांडताना आपण रोज पाहतो. शेतातली बांधं फक्त जमिनीचे दोन तुकडे पाडत नाहीत, तर लहानपणापासून एकाच ताटात जेवलेली भावंड त्यांच्या कुटुंबांमध्येही फूट पाडतात. पण कधीकधी याचे उलटेही परिणाम दिसून येतात, जसं की सत्ता आणि पैसे मिळवण्यासाठी एकमेकांच्या मुळावर उठलेले जानी दुश्मन, कट्टर शत्रू एकत्र येताना दिसतात आणि लोकांना भ्रमित करतात की आमच्यामध्ये आता सर्व काही अलबेल चालू आणि आम्ही एकमेकांचे हितेशी झालोय. पण हे प्रेम तोपर्यंतच टिकतं जोपर्यंत यांना पैसा आणि सत्तेचं गाजर दिसत राहतं. एकदा का हे त्यांना मिळालं तर हे वाटून घेण्यात, एकमेकांचे कपडे फाडण्याचं नियोजन यांचं तयारच असतं. आणि समजा ही गोष्ट मिळाली नाही तर हे अचानक जागृत झालेलं प्रेम पहिल्यापेक्षाही कट्टर शत्रुतेत परिवर्तित होतं. आणि अशाच अचानक जागृत झालेल्या प्रेमाचं उदाहरण म्हणजे Thackeray बंधू आहेत. राजकारणात कौटुंबिक वाद किती कट्टर आणि खालच्या पातळीवर जाऊ शकतो याचं मोठं उदाहरण या दोन्ही बंधूंनी समाजासमोर पेश केलं आहे. Raj Thackeray ंनी तर Uddhav Thackeray आणि त्यांच्या साथीदारांना भडवे म्हणत Shiv Sena सोडली होती. बाळासाहेबांच्या शेवटच्या दिवसांमध्येही हे दोन्ही बंधू भांडतच होते. Raj Thackeray ंनी सर्वांसमोर माध्यमांमध्ये हे सांगितलं की बाळासाहेबांच्या शेवटच्या दिवसांमध्ये Uddhav Thackeray त्यांना कोणत्या प्रकारचा व्यवहार आणि आहार द्यायचे.
दोन बटाटे वडे आले एवढेसे बाळासाहेबांच्या समोर, थकले होते, आजारी होते आणि एवढेसे दोन बटाटे वडे आले. मी म्हटलं, आम्ही बोलताना एकमेकांना अरे तुरेमध्ये बोलायचो. तर म्हटलं, अरे काय खातोस तू हे तेलकट असले बटाटे वडे कसले खातो, काय करणार म्हणे, हे येतं समोर माझ्या.
उद्धव ठाकरेंनीही एकदा म्हटलं होतं की एका व्यक्तीला नक्कल करून बाळासाहेब झाल्यासारखं वाटतंय. आदित्य ठाकरेंनी तर मनसेची खिल्ली उडवत संपलेल्या पक्षाविषयी मी बोलत नाही असे टोमणे मारले होते.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही. संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही.
एवढं कमी होतं की संजय राऊतांनी Raj Thackeray आंना थेट सुपारीबाज म्हणून टाकलं.
तो जिस पार्टी के कार्यकर्ताओं ने ये किया, उनके नेता ने उनको शाबाशी भी दी है.
कौन नेता? नाम ले लो.
Raj Thackeray ने शाबाशी.
वो क्या नेता है क्या?
अरे वो तो सब मिली जुली वाले सुपारी बाज है सभी.
जे एका ठिकाणी भेटले तर एकमेकांविषयी तोंडातून दोन चांगले शब्द काढायला तयार नव्हते, आज आपलं अस्तित्व धोक्यात पाहून दोघंही दीपोत्सव साजरा करायला पोहोचलेत आणि एकमेकाच्या खांद्यावर हात टाकून सोशल मीडियासाठी फोटोशूट केला जातोय. कारण यावेळी डाव तब्बल 80,000 कोटींचा आहे, म्हणजे मुंबई महापालिकेचा. यावर्षीचं बजेट जर आपण पाहिलं तर अनेक राज्यांपेक्षा जास्त, जवळजवळ 74,000 कोटींचं बजेट यावेळी होतं. याला जर आपण भारताची राजधानी दिल्लीशी तुलना केलं तर दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी मार्च 2025ला तब्बल 1 लाख कोटी रुपयांचं बजेट विधानसभेत पेश केलं होतं, जे मुंबईपेक्षा तब्बल 26 ते 25 हजार कोटी जास्त आहे. आणि हे विसरता कामा नये की दिल्ली केंद्रशासित प्रदेश असला तरी विधानसभेसकट एक स्वायत्त राज्य आहे. एका महापालिकेच्या जोरावरच बाळासाहेबांनी शिवसेना नावाचा पक्ष उभारला. त्याला गावागावांमध्ये विस्तार करण्यासाठी पैसेरूपी पाणी महापालिकेतूनच देण्यात येत होतं. पण Uddhav Thackeray ना फडणवीसांनी उद्ध्वस्त करून गुडघ्यांवर जेव्हा आणलंय, त्यामुळे आज Uddhav Thackeray ना शिवसेना पक्षाचं मूळ म्हणजे मुंबई महापालिका आठवते. पण मुंबई महापालिकेची निवडणूक लढवण्याचीही ताकद त्यांच्याकडे आज उरली नाही आहे. महाविकास आघाडीचा जुगार इतका महागात पडलाय की कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी, तर कधी मनसे नावाच्या काठीचा आधार घ्यावा लागतोय. 2014च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान Raj Thackeray ना युतीत घेण्याचा विचारही करू नका असं ठणकावून सांगणारे Uddhav Thackeray आणि आज त्यांच्याच पक्षाद्वारे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान शिवाजी पार्कवर मनसे दीपोत्सव साजरी करते तर ते आचारसंहितेचं उल्लंघन आहे म्हणून निवडणूक आयोगाला तक्रार दाखल केली होती. आणि आज तेच Uddhav Thackeray Raj Thackeray आंच्या निवासस्थानावर जाऊन दीपोत्सव साजरा करताय. दुसऱ्या बाजूला Raj Thackeray साठी सुद्धा ही निवडणूक शेवटची आणि करा नाहीतर मरासारखी असणार आहे. यासाठी ते म्हणतात ना की बुडत्याला दाढीचा आधार. मी काडीचा शब्द मुद्दामून गाळलाय, कारण Uddhav Thackeray कडे फक्त दाढी आहे आणि Raj Thackeray ना वाचवण्याचं काम दाढीशिवाय आता कोणाला शक्य नाही. कारण Raj Thackeray ंनी स्वतः भाषण देताना हे म्हटलंय की Uddhav Thackeray कडून बाण तर गेलाय, म्हणजे उरलंय फक्त ते खान. Raj Thackeray सारखे नेते किती जलद गतीने आपली भूमिका बदलू शकतात आणि आता तर त्यांनी भूमिका बदलण्याची पराकाष्ठा गाठली आहे. त्याचं एक उदाहरण म्हणून हा व्हिडिओ एकदा पहा.
कॅनॉल नेलं, पाणी नेलं, जमीन सुपीक केली, त्यांचा माल उचलायला तिकडे इंडस्ट्री आणली.
करोडो रुपये कमवतायत आज, लाखो रुपये कमवतायत तिथले शेतकरी. जिथे काही उगवत नव्हतं अशा ठिकाणी पाणी नेलं त्या माणसाने. या आमच्या सगळ्या महाराष्ट्र राज्यातल्या मंत्र्यांना मला फक्त खरंच सांगायचंय, ते सकाळी मोदी जेव्हा आंघोळ करत असतील ना, त्याचे दोन दोन चमचे पाणी पिया सकाळी.
Raj Thackeray भाजप किंवा मोदींच्या विरोधात बोलायला लागले की हा व्हिडिओ वारंवार पाहून मी हसत असतो. तरीही काही लोकांना वाटतं की Raj Thackeray हे महाराष्ट्राचा उद्धार करू शकतात. या दोघांमधल्या दीपोत्सवाचे फोटोज यांचे समर्थक सोशल मीडियावर टाकून लिहितात की मराठी माणसाची इच्छा मुंबईत ठाकरेच. या समर्थकांना जमिनी स्तरावर काय चाललंय याचा काडीचाही अंदाजा नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून मुंबई तकने मुंबईच्या एका बाजारपेठेत मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल तर कुठलाही व्यक्ती राजनैतिक टिप्पणी करण्यासाठी तयारच नाही. आणि तयार नाही आहे म्हणजे बोलायचं आहे पण बोलत नाही असं नाही आहे, त्याला मनातूनच न बोलण्याची इच्छा आहे. एकदा हा व्हिडिओ पहा.
कंदिलांची खरेदी विक्री सुरू आहे, पण ताईंना विचारूया. ताई, तुम्हाला माहिती आहे इलेक्शन आहे महाराष्ट्रामध्ये?
आता नको, बंद कर.
तुम्हाला माहिती आहे इलेक्शन आहेत?
मला माहित नाही काय.
इलेक्शन नाही नाहीये माहिती?
माहिती आहे हो, पण आता गिऱ्हाईक आहे माझ्याकडे.
नाही नाही, असू देत ना. अमित ठाकरे हा नाही नाही, असू देत ना, काय नाही.
झोप येते जरा.
निवडणूक आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहिती आहे मला.
निवडणूक नाही माहिती आहे.
मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याने लोकांना काहीच फरक पडत नाही, त्यांच्या आयुष्यात काय काम होतंय याच्याने ते मतदान देण्याचा निर्णय घेतात. ABP माझाचा स्टुडिओ कदाचित राज ठाकरेंचं भाषण ऐकून खुश होईल. दोन्ही बंधू एकत्र आले म्हणून त्यांच्या ऑफिसमधली लोकं टाळ्या वाजवून तुमच्या पक्षाला मतदानही करतील. पण जमिनी स्तरावर काय चाललंय याचा अंदाजा वरच्या नेत्यांनाही असणं आवश्यक आहे. आणि हा इतिहास राहिला आहे की मीडिया ज्याच्या पाठीशी असते त्याचा पराजय निश्चित होतं. कारण नेत्यांनी प्रशंसा ऐकली की येत्या दिवसांमध्ये त्याचे पाय जमिनीवर टेकतच नाहीत आणि शेवटीच निवडणुकीचे परिणाम पाहून तोंडावर पडतो, जे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत झालं. आणि आता एवढंच मला पाहायचं आहे की येणारी महापालिकेची निवडणूक Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंकडून अजून कोणकोणते चमत्कार करवून घेणार आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.